नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. महावितरणकडून दर सवलत मिळत असतानाही सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचा अधिकृत वीज कनेक्शनला थंडा प्रतिसाद. कुणाच्या तरी घरातून वीज जोडून घेणं ठरते धोकादायक. राधानगरी तालुक्यातील एकवीस गावांनी जपली आहे एक गाव एक गणपतीची परंपरा. गावाची एकी कायम ठेवून गणेशोत्सवातील उधळपट्टी आणि भडक दिखाऊपणाला आळा. प्रभू श्रीराम आणि श्री स्वामी समर्थांसह हिंदू देवदेवतांविरोधात वादग्रस्त वक्तव्य करणं ज्ञानेश महाराव यांना भोवलं. Kolhapur आतील लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. प्रतिबंधात्मक कारवाई होणं म्हणजे गुन्हेगारीच्या वाटेवर जाणं. तरुणाईनं संयम राखून गुन्हेगारीपासून चार हात लांब राहणं गरजेचं. प्रतिबंधात्मक कारवाई म्हणजे काय याबद्दलचं विशेष वृत्त. आणि तब्बल पाच लाख रुपयांची बक्षिसं असणाऱ्या झिम्मा फुगडी स्पर्धेचा फेर रंगणार पंचवीस सप्टेंबर रोजी. बारा हजाराहून अधिक महिलांचा असणार सहभाग. सौभाग्यवती अरुंधती mahadik यांची माहिती.